परभणी जिल्ह्यातील गंगाखेड, पाथरी, परभणी, सोनपेठ, मानवत, सेलू या तालुक्यातील मानव विकास मिशन योजनेतील भ्रष्ट आरोग्य अधिकारी तथा तालुका आरोग्य अधिकारी यांचे तात्काळ निलंबन करा. रिपब्लिकन युवा सेना जिल्हा शाखा परभणी यांच्या वतीने विभागीय आयुक्त तथा आरोग्य उपसंचालक औरंगाबाद आणि उपायुक्त मानव विकास मिशन औरंगाबाद यांना निवेदन. परभणी जिल्ह्यातील मानवत, पाथरी, सेलू, गंगाखेड, परभणी इत्यादी तालुक्यामध्ये गर्भवती महिलांच्या संदर्भाने आरोग्य विभाग व मानव विकास मिशन यांच्या संयुक्त विद्यमाने राबवल्या जाणाऱ्या गर्भवती महिलांच्या अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या तपासणी शिबिरामध्ये संबंधित तालुका आरोग्य अधिकारी व प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी यांनी संगनमत करून कोट्यावधी रुपयांचा शासकीय निधी हडप केला आहे. माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी परभणी यांच्याकडे तिकीट तक्रारीद्वारे वेळोवेळी कळवून देखील थातुरमातुर समिती नेमून जिल्हा आरोग्य अधिकारी परभणी यांनी दिशाभूल केल्याने व संबंधित भ्रष्ट तालुका आरोग्य अधिकारी, प्राथमिक केंद्रातील वैद्यकीय अधिकारी यांना पाठीशी घातल्याने रिपब्लिकन युवा सेना आक्रमक पवित्रा आली आहे. संबंधित भ्रष्ट अधिकाऱ्यांचे तात्काळ निलंबन न केल्यास आगामी काळात मराठवाडा विभागातील रिपब्लिकन युवा सेनेच्या वतीने शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत विभागीय आयुक्त कार्यालय संभाजीनगर येथे लोकशाही मार्गाने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात असल्याचे देखील रिपब्लिकन सेवा युवा जिल्हाध्यक्ष प्रीतम वाकळे यांनी लेखी निवेदनाद्वारे विभागीय आयुक्तांना कळवले आहे.
मध्ये जो काही संबंधित तालुका आरोग्य अधिकारी व वैद्यकीय अधिकारी यांनी संगनमत करून जो काही शासकीय निधीतील अपहार केला आहे, त्या अपहारामध्ये जे कोणी दोषी असतील या सर्वांना शासन व्हावं या हेतूने रिपब्लिकन युवा सेना जिल्हा शाखा परभणी यांच्या वतीने आज विभागीय आयुक्त साहेबांची भेट घेऊन तसेच उपसंचालक आरोग्य विभाग व आयुक्त मानव विकास या सर्व अधिकाऱ्यांची भेट घेऊन या संबंधितांवर शासन व्हावे या हेतूने कारवाई व्हावी यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. हे तात्काळ आमच्या मागण्या न मान्य झाल्यास आगामी काळात लवकरच विभागीय आयुक्त कार्यालय औरंगाबाद, संभाजीनगर येथे आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने एक तीव्र लोकशाही मार्गाने आंदोलन करणार आहोत.